आई राजा देव दे. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ. बाईच्या परडीत कुणी वाढिली भाकर, आईच्या परडीत कुणी वाढिली भाकर, कुणी वाढिली भाकर, आम्ही आंबाचे चाकर. कुणी वाढिली भाकर, आम्ही आंबाचे चाकर. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ. आईच्या परडीत कुणी वाढिले तर गहू, आईच्या परडीत कुणी वाढिल्यात गहू, कुणी वाढिल्यात गहू, आईचे आराधी घाला जेवू. कुणी वाढिल्यात गहू, आईचे आराधी घाला जेवू. कुणी वाढिल्यात गहू, देवीचे आराधी घाला जेवू. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ. आईच्या परडीत कुणी वाढिले तांदूळ, आईच्या परडीत कुणी वाढिले तांदूळ, कुणी वाढिले तांदूळ, घाला देवीचा गोंधळ. कुणी वाढिले तांदूळ, घाला देवीचा गोंधळ.
चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ, आपण जोगव्याला जाऊ. आईच्या परडीत कुणी वाढिली ग डाळ, आईच्या परडीत कुणी वाढिली ग डाळ, कुणी वाढिली ग डाळ, सुखी ठेव त्यांचे बाळ. कुणी वाढिली ग डाळ, सुखी ठेव त्यांचे बाळ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, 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 आपण जोगव्याला जाऊ. आईच्या परडीत कुणी वाढिली भाकर, देवीच्या परडीत कुणी वाढिली भाकर, कुणी वाढिली भाकर, आम्ही आंबाचे चाकर. कुणी वाढिली भाकर, आम्ही देवीचे चाकर. कुणी वाढिली भाकर, आम्ही आंबाचे चाकर. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. चला रे आराध्यानो आपण जोगव्याला जाऊ. आपण जोगव्याला जाऊ, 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 आपण जोगव्याला जाऊ. आई राजा देव दे.